सध्या काही कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना कमी करतायत हे तर तुम्हाला पण माहिती असेल, पण तुम्हाला हे माहीत आहे का की यात सगळ्यात जास्त Genz मुलांचा समावेश आहे? हो, हे खरं आहे. ही गोष्ट एका रिपोर्टमधून समोर आली आहे. काय आहे हा रिपोर्ट जाणून घेऊया थोडक्यात. इंटेलिजंट कॉमच्या सर्वेनुसार साठ टक्के हायरिंग मॅनेजर्सनी Genz कर्मचाऱ्यांना नोकरी दिल्यानंतर काही महिन्यातच कामावरून काढलं आहे. कारणं पण तितकीच धक्कादायक आहेत. मिलेनियल्स नंतर जन्माला आलेली ही पिढी डिजिटल नेटिव्ह म्हणून ओळखले जातात, पण तरीही कंपन्या त्यांच्यावर विश्वास दाखवत नाहीत. एक हजार मॅनेजर्सच्या सर्वेत जवळपास सहा पैकी एक मॅनेजर म्हणतो की त्यांना Genz कर्मचाऱ्यांना नोकरीवर ठेवण्यास संकोच वाटतो, कारण हे मुलं मुली इंटरनेट, सोशल मीडिया आणि इतरही तंत्रज्ञान वापरून मोठे झाले आहेत. मॅनेजर्सनुसार Genz मोटिवेशन कमी, कम्युनिकेशन स्किल्स कमकुवत आणि अनेकदा अनप्रोफेशनल वर्तणूक दिसते. जवळपास पाचशे कंपन्या म्हणतात की Genz कर्मचाऱ्यांना नवीन गोष्टी शिकायला अडचण होते, तर एकवीस टक्के कंपन्यांनी सांगितलं आहे की ते कामाचा ताण सांभाळू शकत नाहीत. इतकंच नाही तर चाळीस टक्के खराब कम्युनिकेशन, अडतीस टक्के फीडबॅक न देणे आणि चौतीस टक्के समस्या सोडवण्याची क्षमता ही मोठी कारणं आहेत. ज्या Genz कर्मचाऱ्यांना परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट प्लॅनमध्ये टाकलं त्यातील साठ टक्के जणांना शेवटी नोकरीवरून काढावंच लागलं. रेझ्युम बिल्डरच्या स्टडीनुसार चौतीस मॅनेजर्सना जुन्यांच्या तुलनेत Genz सोबत काम करणं कठीण वाटतं. अपेक्षा मोठ्या पण वर्क कल्चरची समज कमी, म्हणून अनेक कंपन्या Genz संधी देण्यापूर्वी दोनदा विचार करत आहेत. तुम्हाला पण Genz कर्मचाऱ्यांबद्दल हेच वाटतं का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही रील तुमच्या ओळखीतील Genz मुला मुलींना शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो करा.